शाहू छत्रपती छत्रपती म्हण आणि छत्रपती कधी मरत नसतो तो अमर आहे त्याला एक नाही हजारो लाखो गरजोनी आहे तुझ्या तंबूच सोनी गज दोन कोसा नवून दिसतो पण छत्रपतींचे जीव तोपतला तुला हजारो कोसा नवून दिसतो चमकतो सर्व सामान मनात दहशत नाही विश्वास जागवतो छत्रपतींना कोणी मारू शकत नाही छत्रपतींचा ना कोणी हाल करू शकत नाही कारण छत्रपती माणूस नाही एक विचार आहे विचार <laughs> संपूर्ण महाराष्ट्राला या चिमुकल्याने संदेश दिलेला आहे की हा एक विचार आहे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा विचार आहे आणि हा विचार महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात हा ठामपणे रुजलाय आणि छत्रपती दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही हा छत्रपती विचार जो आहे हा दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही तो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी कायम तळपत राहणार थँक्यू जयू